हॅलो गाईज, आज आपण जाणून घेणार आहोत scholarship ह्या गव्हर्नमेंट एक्झामबद्दल. अ, दरवर्षी ही जी एक्झाम आहे ही पाचवी आणि आठवी ह्या दोन वर्गांसाठी घेतली जाते. पण अ, नुकतीच न्यूजपेपरमध्ये आलेल्या बातमीनुसार ह्यावर्षी ही जी एक्झाम आहे ही चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी ह्या चारही वर्गांसाठी घेतली जाणार आहे. अजून ऑथोराईज परिपत्रक आलेलं नाही आहे. न्यूजपेपरमध्ये जाहिरात आली आहे, त्यानुसार ही जी एक्झाम आहे नव्याण्णव टक्के शक्यता आहे की चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी ह्या चार वर्गांसाठी घेतली जाईल. जर तुमच्या घरामध्ये कोणी चौथी, पाचवी, सातवी आणि आठवीमध्ये असेल तर त्या पालकांनी सु- तयारीला सुरुवात करावी. scholarship एक्झाम ही दरवर्षी फेब्रुवारीमध्ये घेतली जाते. ह्या वर्षी ही घेतली जाऊ शकते फेब्रुवारीमध्ये, त्यामुळे वेळ फार कमी आहे, तर तुम्ही तयारीला सुरुवात करावी. अ, संजीवनी tuition आणि क्लासेसमध्ये scholarship एक्झामची पूर्ण तयारी करून घेतली जाते. अ, लवकरच चौथी आणि सातवीसाठी सुद्धा बॅच सुरू होईल. अ, अधिक माहितीसाठी संपर्क साधावा, खाली मी नंबर देत आहे. धन्यवाद.